वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कुरखेडा तालुक्यातील रस्त्याचे काम लवकर न झाल्यास डॉक्टर आशिष दादा कोरेटी यांचा चक्काजाम आंदोलनाचा इशारा. कुरखेडा तालुक्यातील चिखली फाटा, आंधळी, नवरगाव, बेलगाव ते खैरी फाटा या ठिकाणी 8 किलोमीटर मार्गाचे संपूर्ण रस्त्याची अक्षरशः चळण झाली आहे. या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची खूप गैरसोय होत आहे. परिणामी लोकांना खराब रस्त्याने मार्गक्रमण करावे लागत असून मानसिक आणि शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. खराब रस्त्यामुळे अनेक नागरिक मानेच्या, कमरेच्या, मणकेच्या, स्लिप डिस्कच्या आजाराने ग्रस्त झालेले आहेत. या अतिशय खराब मार्गामुळे दिवसेंदिवस अपघाताला नियंत्रण देण्यात येत आहे. रस्त्याच्या कामाची सुरुवात न झाल्यास चक्काजाम आंदोलनाचा इशारा डॉक्टर आशिष दादा कोरेटी यांनी दिला आहे. यावेळी आशिष दादा कोरेटी यांच्यासोबत दिनकर कुंभरे, संजय वडे, दीपक कोल्हे, निखिल कोल्हे, भजन कोल्हे, दिनकर कुंभरे, प्रदीप कुंभरे, प्रदीप व टटी प्रकाश उसेंडी व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
मागील एक दशकापासून या रोडची डागडुजी नाही झालेली आहे आणि मधल्या 5 वर्षापासून पूर्ण रोड उखडलेला आहे आणि या रोडमुळे लोकांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. येणाऱ्या प्रशासनाने या रोडची लवकरात लवकर मरम्मत म्हणा किंवा डांबरीकरणाचा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या रोडचा डागडुजी करावी. कारण मधल्या काळात बरेच ॲक्सिडेंट पण झाले. मधल्या काळात तो कुरखेड्याचा पूल नादुरुस्त अवस्थेत होता, अपूर्ण होतं. त्यावेळी सगळी ट्रॅफिक या मार्गाने होत होती. चिखली फाटा ते खैरी फाटा या मार्गाने पूर्ण ट्रॅफिक होत होती. त्या दरम्यान रोड बराच खराब झालेला, पूर्ण हेवी वाहतूक या मार्गाने गेलेली होती. त्यामुळे रोड पूर्ण अक्षरशः खोडून निघालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर या मार्गाची दुरुस्ती किंवा डागडुजी करण्याचं काम करावं. 10 दिवसात ही मागणी जर पूर्ण झाली नाही, पूर्णत्वास झाली नाही, तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.